आज माझ्या चेहऱ्यावरचा आनंदच काही वेगळा, का तर वाळवणीचा पहिला पदार्थ बनवायला चालली ते म्हणजे डाळीचे सांडगे. तर आज मटकीची डाळ घेतली अर्धा किलो आणि अडीचशे ग्राम मूग डाळ घेतली आहे. तर दोन डाळीचे मी सांडगे बनवते. तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या पद्धतीने करून बघा, कारण माझे सांडगे या दोन तीन टिप्स वापरल्यामुळं खूप चविष्ट होतात आणि वर्षभर टिकतात सुद्धा. म्हणून म्हटलं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा मस्त अशा पुसून घेतल्या ह्या डाळी, जर धुवून घेतल्या ना तर खूप सारा वेळ जातो वाळवण्यात वगैरे. त्यामुळे अशा काय करायच्या, एखाद्या स्वच्छ कपड्यावरती खसखस अशा चोळून त्याचा काय पावडर फुफुटा वगैरे असेल ना निघेपर्यंत या डाळी मस्त अशा चोळून घ्यायच्या, म्हणजे सगळं निघतं त्याच्यावरचे काही घाण वगैरे असेल तर. आणि नंतर पाकडून सुद्धा घ्यायच्या. तर आता बघा मिक्सरचा छोटा जार घेतला आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने डाळी बारीक करत आहे. मटकीची डाळ तर सगळी बारीक करून झाली. त्यानंतर आपली मुगाची डाळ आहे ना ती मी बारीक करून घेणार आहे आणि दोन्ही डाळी मी सेपरेटच बारीक करते.
ही मटकीची डाळ अशी बारीक करून घेतली, एकदम रवाळ रवाळ मिक्सरवरती बटन चालू बंद करत तुम्ही छान करून घेऊ शकता. आणि ह्याच्यातच एक भांडं माझ्याकडून मुगाच्या डाळीचं पण इकडं टाकलं घेतले, नाही तर तुम्हाला वाटेल की ही एवढी कमी का दिसते. तर हे मूग डाळ ती सुद्धा अशी छान बघा रवाळ रवाळ वाटून घेतली आहे. अगदी कुठं तुम्हाला गिरणीवरती वगैरे धरून आणायची गरज पडत नाही. हे बघा एकदम बारीक झालं पाहिजे, जो जाडा रवा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं. आणि आता आपल्याला हे कोरडंच काय करायचं, आता सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ज्या दोन्ही डाळी घेतलीत की नाही आपण सांडग्यासाठी, ते व्यवस्थित अशा छान इथंच कोरड्या मिक्स केल्या की नाही, एकत्र पण वाटू शकता तुम्ही, पण होतं असं की मटकीची डाळ लगेच बारीक होती आणि जी मुगाची डाळ आहे ना ती थोडीशी निबर असते, त्यामुळे पटकन बारीक होत नाही. त्यामुळं जेवढं तुम्ही सेपरेट हे बारीक करून घ्याल ना तेवढं फायद्याचं ठरते. म्हणून मी नेहमी ज्यावेळेस सांडगे बनवते ना त्यावेळेस ह्या दोन्ही डाळी घेतल्या ना तर सेपरेटच बारीक करते आणि नंतर कोरड्या अशा हाता हाताने मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या. त्यामुळं काय होतं की एक संद सगळं व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे ना तसं हे पीठ बारीक होतं. आणि आता इकडं ही मस्त अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, चांगली एक मोठी वाटी कोथिंबीर आहे, ती टाकायची. त्यानंतर चवीपुरतं मीठ, कारण भाजीत सुद्धा आपण नंतर मीठ ऍड करतो, त्यामुळे सांडग्याला टाकताना एक अंदाजाने कमीच मीठ टाकलं तर चालतंय, परंतु जास्त पण कमी टाकले तर सांडगे शिजल्यानंतर चव लागत नाही.
त्याच्यानंतर ही घरगुती लाल चटणी आहे, म्हणजे घरगुती म्हणजे घरी बनवलेली लाल चटणी किंवा लाल तिखट म्हणू शकता. तर ही टाकली मिरचीची पूड, लाल मिरचीची पूड आणि मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद हे टाकून घेतले त्याच्यामध्ये. हा देशी लसूण आहे बघा, रात्रीच मी सोलून ठेवला होता. देशी लसूण कसा ओळखायचा तर त्याची जी साल असते ना अशी गुलाबी गुलाबी असते बघा, सोलायच्या अगोदर इथं दिसते थोडंसं तुम्हाला पातळ एकदम, आणि त्याच्यामुळं सांडग्यांना चव आहे ना उत्तम येते. त्यामुळं शक्यतो सांडगे करत असताना साधारणतः दोन मूठ लसूण घेतलाय बघा. सांडगे करताना हा लसूण, कारण ही वस्तू जवळजवळ आपण वर्ष सहा महिनेपर्यंत सांडगे ठेवतो आणि त्याची जर छान टेस्ट राहावी अशी वाटत असेल तर ही टीप लक्षात ठेवा की लसूण जर वापरायचा असेल तुम्हाला तर देशीच लसूण आवर्जून ह्याच्यासाठी हुडकून आणायचा. आणि ह्याच्यामध्ये टाकायचे तर आपल्याला आता मस्त असे जिरे, दोन चमचे मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे बघा हा, हे फुल दोन चमचे जिरे टाकले. आणि जिरे जितके टाकाल ना तुम्ही तितके आपल्या सांडग्यांना मस्त चव येते, त्यामुळे दोन चमचे जिरे. आणि आता हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे. लसूण आणि जिरे बघा किती छान वाटलेत. आणि आणखीन एक टिप सांगते सांडगे बनवताना, आता काय करायचं, ह्या लसूण आणि जिरे डायरेक्ट नाही टाकायचे, ह्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा ग्लास पाणी भरून घ्यायचं. ह्या भांड्यात बघा मी आता अर्धा ग्लास पाणी भरून घेतले आणि हे काय करणार आहे सगळं मस्त एकदम असं लसूण मिक्स करणार आहे. ह्यानं काय होतं, हे लसणाचं पाणी तयार होतंय छान असं. आणि जे सगळं हे मिक्स केलं ना तर अख्ख्या सांडग्यांना आपल्या मस्त असा ह्या पाण्याचा लसणाचा फ्लेवर उतरतो आणि जिऱ्याचा सुद्धा फ्लेवर उतरतो. तर अगोदर हे चटणी कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया आणि हळद टाकली आपण. तर हे कोरडं जे आहे त्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, हे पाणी थोडं थोडं करून सगळं लसणाचं पाणी टाकून घ्यायचं. आणि आता हे पीठ आहे ना सांडग्याचं, जास्त पातळ नसतं बघा, हे आपल्याला पीठ घट्ट मळायचं असतं. आणि एक अर्धाच ग्लास पाणी घेतले. साधारणतः मटकीची डाळ माझी अर्धा किलो आहे आणि मुगाची डाळ आहे ती अडीचशे ग्रॅम आहे, असं माप घेतलंय मी ते. जर तुम्ही सेम वाटीनं दोन वाट्या मटकीची डाळ घेतली तर एक वाटी मूग डाळ घ्या, म्हणजे छान सांडगे होते ते एकदम. आता मला पाण्याची आणखीन गरज आहे तर मी ह्याच भांड्यामध्ये बघा आपला लसूण राहिलाय आणखीन, तर हेच भांडं पाणी घेणार आहे ह्याच्यामध्ये.
आता मला अंदाज आहे किती पाणी लागेल म्हणून मी ओतले. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर अगदी थोडं थोडं पाणी घाला, नाहीतर असं होईल की पातळ पीठ झालं तर मग काही उपयोग नाही. परत आणखीन तुम्हाला त्याच्यात पीठ ॲड करत राहावं लागेल. एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय.
सांडगे जर तुमचे वर्षभर टिकावे असे वाटत असेल, म्हणजेच त्याला जाळी किडे होऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल ना, तर सांडग्याचं पीठ मळत असताना घट्ट मळायचं आणि सांडगे तोडताना पण हाताला जास्त पाणी वापरायचं नाही, म्हणजे खूपच चिकचिक असं करायचं नाही. जर ही ट्रिक तुम्ही वापरली ना तर मग बिलकुल तुमचे सांडगे वर्षभर किडत नाहीत किंवा जाळ्या होत नाहीत.
बघा एकदम मस्त असं छान मला पाहिजे तसं आता पीठ मळून झाले, कारण हे भिजलं ना एक तासानंतर आणखीन घट्ट होतं, परंतु तरी पण एकदम लूज मळायचं नाही. हे बघा अशा पद्धतीचं घट्ट मळायचं, म्हणजे जे आपले सांडगे आहेत ते मस्त असे आपल्याला छोटे छोटे असे सोडता येतात. आणि जर तुम्ही पातळ केलं ना खूप तर चालणार चालत नाही, त्यामुळे मळताना थोडंसं घट्टच पीठ राहू द्या हे. तर आता हे एक तासासाठी असंच ठेवणार आहे झाकून. हा जो आपला कणकेवरती झाकायचा रुमाल आहे ह्याच्यात मी डाळ पुसून घेतली, ते हात धुते आणि त्याच्यावरती एक तासासाठी झाकून ठेवते. म्हणजे एक तास आपलं पीठ छान असं भिजेल. बघा आता पीठ आत एक तास भिजतंय बघा, तोपर्यंत इकडं जो आपला कागद आहे ना कुरडया किंवा सांडगे करायचा तो असा वाळाय घातलाय, तो वाऱ्याने इकडं तिकडं इकडं तिकडं लागलाय पळायला. एक अजून एक चिमटा लावूया, म्हणजे हा आता पळत नाही, म्हणजे हा पण वाळेल, कारण मागच्या वर्षी करून हा स्वच्छ धुवून ठेवला होता, पण म्हटलं आता आणखीन एकदा स्वच्छ धुवावा म्हणजे त्याचा वास वगैरे काय किंवा धूळ असेल तर निघून जाईल. तर वाळतोय हा पण एक तासामध्ये.
पूर्ण एक तास झाला आणि आता तुम्ही बघू शकता पीठ आणखीन पण आपलं किती घट्टसर आहे. आणि आज कृष्णा आहे माझ्या जोडीला सांडगे करण्यासाठी, तर आम्ही दोघींनी मस्त असं सांडगे तोडायला सुरुवात पण केली आहे, बघू शकता तुम्ही.
छोटे छोटे असे मस्त पाच सांडगे घालून घेतले आणि आता त्याची आपण पूजा करून घेऊया. आता ह्याच्या मागचं शास्त्र इतकं मला पण माहीत नाही, पण वाळवणीचा पहिला पदार्थ करताना मला वाटते सुरुवात चांगली व्हावी, सगळे पदार्थ छान व्हावेत म्हणून पूजा करत असतील. जर तुम्हाला ह्याचं करेक्ट कारण सांडग्यांची पूजा करण्यामागचं माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा.
जरा बारकं बारकं घालायचं.
परत रिपीट. बघा एवढे माझे सांडगे घालून झाले. कुठल्या देशाचा नकाशा तयार केलाय मला माहित नाही. आणि तिचे बघा ॲक्युरेट आले ते एका लाईनीमध्ये, असे स्क्वेअर बरोबर घातलेत. आता घालतो दोघे बसून बसून एवढे सगळे सांडगे, आणि सगळे झाले दाखवतो नंतर तुम्हाला. हे छोटू छोटूशे माझेवाले सांडगे, आणि असा कोणत्या तरी देशाचा नकाशा झालाय घालत घालत. आणि ते बघा तिचे ओळीन व्यवस्थित घातलेत, कसे घातलेत बघा सांडगे. तुम्हाला जर कृष्णाचे सांडगे आवडले असतील तर नक्की एक लाईक करा. <laughs>
आज ना मम्मीने है ना जलस फील झाली थोडी. माझं चौकन आलंय बरोबर आणि तिचा
चौकोन नाही, मी अशी लाईन आपण घेतली. तुझं बघितलं सगळे ॲक्युरेट झाले, माझं काही ॲक्युरेट आलं नव्हतं. मी असं असं आकलं बरोबर.
<laughs> आणि ती चौकन बनवायला लागली ती माझं बघून.
<laughs> आता बघतो माझा पण चौकोन होत असतो.
माझा होत आलाय चौकन.
झालाय पूर्ण तुझा.
हा, आता एवढंच राहिले.
I am jealous.
<laughs> केवढं राहिले ते अजून पीठ?
कृष्णाचे सांडगे. हम्म हम्म
<laughs>
झाले बघा एकदाचे. एवढे सांडगे घातले दोघींनी मिळून. तिकडं तिचे, इकडं माझे. कसा तरी माझा चौकोन मी पूर्ण केलाय. आणि आता पावणे दोन तास गेले आमचे सांडगे करायला. आणि आता असा हात झाल्यात दुखायला लागलेत ना, सवय नसती ना सांडगे वगैरे घालायची, सांडग्यासारखा हात वाकडं व्हायची वेळ आली आहे. त्यामुळं आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
Bye bye.